22 में हो कि अभी अभी हम बनाते हैं, तो कि चलो सुनते हैं, या तो वापस थी बहुत थी कि तुम टाइम करोगे तीन चार कर है डायरेक्ट बात की फर्स्ट एक हिट गाणं आणि त्याच्यानंतर अजून एक हिट गाणं मिळणं याच्यामध्ये खूप कालावधी असतो आणि ह्या गाण्यानी तो कालावधी खूप लवकर तिकडे मला पोहचवलाय आणि मला नाचता येत नाही किंवा असे समज माझेही होते पण थँक्यू पप्पू सर मालोजी और सँटी मतलब तुम लो की वजे नाही तो नाही होता आणि मला असं वाटतं गाणं इतकं ग्रुवी आहे या गाण्याची इतकी पुण्याई जास्त आहे की आम्हाला खूप कमी एफर्ट्स करावे लागले त्याच्यामुळे लाईक कुमार विनर आणि मला स्वतःला बघून आज खूप मजा येते माझ्यासाठी एकदा टाळ्या वाजवाय मला वाटतंय जसं तू म्हणालीस की डान्स रियालिटी शो मध्ये जायला पाहिजे तर पप्पू सर आणि मॅम असतील तर आम्ही दोघंही कुठल्याही शो मध्ये जायला पाहिजे ते दोघं आणि सँटी हे आम्हाला कम्पलसरी पाहिजे त्याशिवाय आम्ही जाणार नाही इट इज फारच लाईफ चेंजिंग असं आपण म्हणू शकतो हे आम्हाला दोघांसाठीही आहे लाइफ चेंजिंग ह्यासाठी कारण डान्स केल्यानंतर छान डान्स केल्यानंतर समोरच्या माणसाच्या चेहऱ्यावर जर का स्माइल येत असेल तर याचा अर्थ आपण मजा केलीये आपण एन्जॉय केलाय आहे के डान्स आणि त्यामुळे तो आपल्याला बघून एन्जॉय करतोय सो आम्ही आता पाहिलं लोक एन्जॉय करतायत याचा अर्थ आम्ही आम्ही चांगलं काम केलंय यासाठी प्लीज त्यावरची बारीकसा कॉन्फिडन्स आला होता मराठी बोलून तर जे पण अमित राजनीस दिलं होतं आणि या वेळेला तर म्हणजे फाडू टांगले झालंय काय पण हे हे पॉसिबल आहे पप्पू पप्पू नट मालूम आणि सँटी या तिगांमुळे थँक्यू सो मच यू गाइस आर द बेस्ट लव आणि आई फील की इट टेक्स अ लॉट टू गिव वन होप स्टेप ऍक्च्युली फ्रँकली स्पीकिंग हे डिफिकल्ट नाही गेलं कारण ऑल प्रोफेशनल आर्टिस्ट सो दे नो देअर जॉब सो माझ्यासाठी ते खूप सोपं गेलं कारण जेव्हा ज्या माणसाला मला काय काम डिलिव्हर करायचंय याची जाण असते ना तेव्हा डिरेक्टर म्हणून तुमचं काम सोपं होऊन जाईल सो ऍक्टर्स आणि ऍज वेल एज माझे क्रू मेंबर्स या सगळ्यांनी ते डिलिव्हर त्यांचं बेस्ट दिलेलं आहे सो त्याच्यामुळे आय जस्ट नीड टू कॅच आहे हे मला मिळालंय ओके करते बोल असे ओसंडतायत नुसते हे खूप छान आहे मला आवडलंय आय एम सॉरी आय एम इंटरप्टिंग पण हा सिनेमा पाहिल्यानंतर जर का तुम्हाला असं वाटेल uh, शंभर टक्के वाटणार नाहीये की हा या माणसाचा पहिला सिनेमा आहे इतकं डिटेलिंग प्रत्येका कॅरेक्टरच्या कानात जाऊन सांगणं uh, प्री सांगणं त्याच्यानंतर पोस्ट सांगणं प्रत्येक गोष्ट प्रत्येक शब्द व्यवस्थित सांगणं हे म्हणजे मी खूप नशीबवान आहे आम्ही सगळेच भाग्यवान आहोत की आम्हाला विशाल बरोबर आणि आधी तीन लिहिलेल्या सिनेमात काम करायची संधी मिळेल सही आणि सिद्धा जर फर्स्ट चॉईस होतो या कॅरेक्टर साठी वॉज फर्स्ट चॉईस पण अं जस म्हंटल ना की जर जेव्हा तुम्ही थोडं बघाल तेव्हा ना साधारणतः मुलींना मुलांपेक्षा चार पैस टक्के तर जास्त असते हे एक साधारणतः ऑफस्क्रीन कॅरेक्टर जे आहे ते तसंच आहे किंवा रादर क्लॅरिटी असणारी मुलगी ही श्रीदेवी आहे सो श्री सई फिट्स देते की सिद्धार्थला क्लॅरिटी नाही सिद्धार्थला क्लॅरिटी आहे पण ते पोट्रे करणं की मी कन्फ्युज आहे हे खूप कमाल पद्धतीने तो करत सो त्याच्यामुळे आणि सगळ्यात महत्वाचं कुमारजीच vision होत अबाउट सिद्धार्थ म्हणजे सिद्धार्थ माझा पहिला choice नव्हता पण कुमारजींनी हे मला खूप carefully देखले देखले आणि मग त्याच्यानंतर जे झाले ते absolutely ते क्रेडिट आहे ते कुमारजी आणि team <riding, you> सिद्धार्थ <Area> uh, <about crouching> आमचे प्रोड्युसर आणि आमचे दिग्दर्शक किती ऑनेस्ट आहेत हे तुम्हाला आता कळलं पाहिजे खूप <laughs> प्रामाणिकपणे <गुणा। laughs> बोलतात <laughs> खरं खरं बोलतात आदिती मला तुला विचारायचं लिहिताना अह एक एक आपण एनविजन करतो की असं असं असेल मी आता हे लिहिते आणि इट विल लुक लाईक दिस आता जेव्हा तू फिल्म बघतेस किती गुण जुळतायत फ्रॉम द रायटिंग फेज टू आता फायनल फेज चांगला प्रश्न आहे तुझा मला असं वाटतं की प्रत्येक जण ना म्हणजे हे गाणं बघताना पण ह्या सगळ्या लोकांनी आपापलं वेगळं गाणं बघितलं राईट सो असं कधीच होत नाही की तुम्ही जसं लिहिलंय तसा स्क्रीनवर येतं पण जर तुमची ज्या लोकांकरोबर तुम्ही काम करता त्यांच्या बरोबर जर टी चांगलं असेल तर त्याच्या खूप जवळ जाणार काहीतरी होतं किंवा आपण जो विचार केला त्याच्या पुढे जाणार पण काहीतरी होत काय सो ह्या खूप गोष्टी अशा झाल्या ज्या मला लिहिताना कदाचित अपेक्षित नव्हत्या पण स्त्रीवर आल्या गोष्ट किती फायदे किती फायद्या तर दिस दिस मेक्स द प्रोसेस अल्स एन्जॉयबल आय फील आणि जसं कुमार मी बोलले की खूप आमचं वाजत होतं आम्ही त्या इथे आहे नेहा पण आहे सगळे जाऊ पण खरं सांगू तर ते विशाल आणि पूर्ण या टीम च सो, मला असं वाटतं विजन होतं मला असं वाटत होतं की आम्ही मम्बले अजून बनवतोय कारण एवढे चेंजेस होते एवढे चेंजेस होते एवढे चेंजेस होते मी पहिल्यांदा आयुष्यात एवढे चेंजेस केले असतील कुठल्या तरी फिल्मसाठी पण ते आता जे दिसतय स्क्रीन वर आणि जे काही आपल्याला ऐकायला येत आहे खरंच हॅट्स ऑफ टू द होल टीम खरंच कमाल केलंय पण कुठे ना कुठेतरी आपल्याला ना वाटत असतं की आपण खूप सिनेमे केलेत आपल्याला जास्त कळतं आणि पण त्यावेळेला कुठेतरी एका पॉईंटला आपण ऐकणं बंद करतो कोणाला तरी ते करू नये फिल्मने मला शिकवलं ऍक्च्युअली की काही नवीन गोष्टी आपण एक्सप्लोअर करायला पाहिजे आणि नक्कीच मला गाणी करताना पण ति, ति, तितकीच मजा मजा आली कारण वेगवेगळे वे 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 फ्लेवर्स करायला पाहिजे पाच गाणी आहेत वेगवेगळे वे फ्लेवर होते सगळ्या गाण्यांचे जसं मी जॅज मध्ये एक गाणं केलंय पूर्ण कुणाला गंजावल्याने गायले आणि अप्रतिम आले कुणाला कस्तुरीने ऍट द सेम टाइम आनंदीच गाणे कमाल गाणे जे एक वेगळ्या फ्लेवरचं गाणे आहे जे आता तुम्ही आपण ट्रेलर मध्ये ऐकलं असाच असेल का ऍट द सेम टाइम अभय आहे जोधपूरकर अप्रतिम आवाज आणि अप्रतिम ते गाणं भिडतं ते गाणं ते जेव्हा येईल तेव्हा सगळ्यांनाच कळेल ते गाणं कारण ते खूप अशा मोमेंटला ते गाणं आहे की जिथे प्रत्येकाच्या uh, डोळ्यात पाणी येणार असते त्यामुळे वेगवेगळे फ्लेवर हाताळायला मिळाले त्यामुळे नक्कीच ओव्हरऑल म्युझिक

उसमें मुझे लगा कि कुछ है इसमें लव स्टोरी है है एंटरटेनिंग और उसमें पिक्चर को एक पोटेंशियल है कि एक बड़ी पिक्चर अच्छी पिक्चर बन सकती है तो हमने फिर ये कर लिया काम हाँ बाकी जहाँ तक प्रोडक्शन का प्रोडक्शन तो सब जगह प्रॉब्लम है ही है माना वो इट्स लाइक अ ह्यूमन बिजनेस हम जैसे अगर अदर फैक्ट्रीज में अगर आप काम करो तो आप रॉ मटेरियल के साथ बिजनेस करते हो बट तो हमारे बिजनेस में हमारे रॉ मटेरियल ये है क्रिएटिव लोग एंड क्रिएटिव लोग आपको मालूम है कि थोड़ा तो होता ही है रहती है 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 खटकते हैं तो तो छोटे-छोटे चीजें होती हैं, but we have a, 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 बहुत अच्छी टीम है हमारी वो करते करते रहते हैं, जो भी है, आगे पे है, अच्छा है, तो है आगे काम काम करना करना अच्छा ये हम रहेंगे सही सिद्धार्थ हाँ प्रश्न है खूब आनंद तुम्ही स्वतः किती एक्साइट होता आणि इतकी छान ही फिल्म बनली आणि जे आता आम्ही गाणं बघितलंय त्याच्याबद्दल तुम्ही थोडं सांगितलंय पण ती जी एनर्जी आहे तुमच्या दोघांची ती कमाल आहे तो साधारण तुमचा अनुभव सांगा दोघांनी मला असं वाटतं की गाण्यातच एवढी एनर्जी आहे की ती संसर्गजन्य आहे ती पसरतेच म्हणजे यू कांट हेल्प इट इतकी एनर्जी आहे त्यामुळे गाण्याने आम्हाला खूप एनर्जी दिली आणि आम्हाला पप्पूजी आणि मालोजींनी खूप एनर्जी दिली मी आणि सिद्धार्थ जेव्हा शूट करत होतो तेव्हा हे कस होणार आहे याची आम्हाला जराही कल्पना नव्हती कारण आम्ही खूप चांगले मित्र आहोत आणि मग पेअर म्हणून कसे आम्ही दिसणार आहोत याचा एका पॉइंटला आम्ही विचार करणं सोडून दिलं कारण आम्हाला ते खूप त्रास होत होता सतत विचार करून पण आता जे दिसतंय त्याच्यावरून आम्ही तुमच्यासारखेच खूप खुश आहोत मला या सिनेमासाठी आता परत सगळेच या मंचावर रॉनेस्टनीच बोलता येत तर मला वाटतं मी पण सांग मला या सिनेमा साठी सगळ्यात जास्त कन्विन्स केले आहे ते सही ने कन्विन्स केलं जेव्हा आमचं नरेशन झालं नरेशन झाल्यानंतर मला सिनेमा आवडला होता मला स्ट्रक्चर आवडला होता सगळ सगळं छान होतं पण जसा प्रसन्न आहे की ही मुलगी योग्य आहे का, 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 का ही बरोबर आहे का मग प्रेमात पडतोय का मग काय करायचं कसं करायचं हे प्रश्न मलाही पडले होते पण आपण आपण कसे याच्यामध्ये हे करू शकू का नाही मला माहित नाही मी सगळं सईशी बोललो तेव्हा ती म्हणाली तुला हेच कॅमेऱ्या समोर करायचंय कन्फ्युजन आता डोक्यात चाललंय समोर करायचंय सो हा म्हणजे तोंड बंद कर आणि चुपचाप हा सिनेमा कर हे तिने मला स्पष्टपणे सांगितलं आणि पहिला दिवस जसा संपला शूटिंगचा तसं पहिल्या दिवशी मी तिला येऊन थँक्यू म्हटलं कारण मला नाही तर मी आयुष्यात खूप मोठी संधी miss केली असती कुमार जी, विशाल आणि आदिती यांच्या सोबत काम करण्याची. जिस तरह से उन्होंने अपना करियर बनाया था और अपनी स्पेस बनाई थी वो एक आइकॉन है तो हर कोई आइकॉनिक होना चाहता है मैं भी होना चाहती हूँ और इसकी फैमिली ना पूरी फिल्मी है और इसका नाम है श्रीदेवी बोस यही रिजेम्बलेंस है लेकिन आपने ये सवाल पूछा मुझे बहुत अच्छा लगा आ, उन्होंने अपनी लेगेसी पीछे छोड़ के गई हैं वो और आ, वी लुक अप टू हर ऑलवेज स्टिल एंड वेन एक और सवाल है आपसे कि आप रियल लाइफ में क्या ढूंढती होंगी अपने पार्टनर में मुझे ऐसा लगता है कि पार्टनर आने से पहले हमारी एक दुनिया होती है वो दुनिया कायम होनी चाहिए उसके आने के बाद भी और उसकी भी दुनिया बरकरार रखनी चाहिए जो उसकी पार्टनर होगी उसने और अच्छे दोस्त होना बहुत ज़रूरी है क्योंकि मैंने देखा है अक्सर लोग अपने स्पाउसेस के सामने अलग बिहेव करते हैं और अपने दोस्तों के साथ अलग बिहेव करते हैं मुझे ये पसंद नहीं तो ये सब ना हो ऐसा पार्टनर मुझे चाहिए चलता क्योंकि वो भी मराठी सब लोगों के करीब है जो श्रेयस की मतलब श्रेयस ऑब्वियसली वी लव श्रेयस आल्सो बट वो चेंज हो गया सो नहीं करेक्ट क्वेश्चन है एंड उनकी रितेश से बात हुई थी रितेश बिजी थे शूटिंग के लिए कहीं आउट आउट ऑफ बॉम्बे थे पंजाब यहां पर शूट कर रहे थे तो हमारी डेट्स का और ये हमारे हमने तीन चार बार चेंज किया था

एक गाना मोकळ्यापणाने बनवला चित्रपट बनवताना आपलं पण होत तेव्हा तुम्ही सुद्धा असा आपले पण आम्हाला द्या बघताना द्या कारण आम्ही खरंच आपले पण हा चित्रपट केलाय म्हणजे एक खरंच फॅमिली असते त्याच्याप्रमाणे आम्ही हा चित्रपट केलाय इतकी धमाल केली आहे म्हणजे कधी कधी त्रास पण झाला असेल मला असं वाटतं म्हणजे मी सुद्धा ह्या वयामध्ये धमाल केली आणि <laughs> आदितीने नी निलय विशाने केले तर इतके ते लोक इतके क्लिअर होते की आम्हाला त्याच्यामध्ये क्लॅरिटी आणण्यासाठी काही प्रश्न पडला नाही त्याच्यामध्ये जास्त म्हणून मी म्हणते की के आपलेपणाने केलेलं पिक्चर आपल्या माणसांसाठी केलेलं पिक्चर आप, आपलं पिक्चर आहे असं समजून तुम्हीही ते आपलेपणाने बघा पड़ा, आणि तुम्ही सगळे आमचेच आहात तर त्या आपलेपणामुळे सबंद लोक आम्ही आपलेपणाने ते पिक्चर बघू आणि आपलेपणामुळे हे पिक्चर सगळीकडे पसरेल आणि सगळ्यांना आवडेल

त्यामुळे फार मस्त वाटतंय या टीम बरोबर. दोन आठ आल्या सगळ्यांसाठी झालं पाहिजे. आणि मगाशी मी या फिल्म च्या म्युझिक बद्दल बोलत आणि तिच्या पूर्ण फॅमिली बरोबर कॅरेक्टरिस्टिक असणार ते गाणं आहे. सो आय एम व्हेरी हॅपी फॉर की मी त्या गाण्याच्या निमित्ताने आय पार्ट ऑफ दिस बिग फॅमिली. हॅलो Actually, I'm not prepared to say anything right now, but uh, I'll just say that uh, I'm just a little drop in this beautiful talent of sea, and uh, I'm very humbled and very grateful to Amitada and all the team and for trusting me. Thank you so much, and I'm very excited to look. I'm looking forward. Malala, please tracks <laughs> to अभी तक उसका कभी कोई गाना गाना फाइनल नहीं हुआ था सर मैं आपको बताना चाहता हूँ और हमेशा वो गाते रही कम से कम मेरे आ, नहीं बोल सकती सौ डेढ़ सौ गाने गाए होंगे उसने इस बार इस फिल्म उसका लक था और टिप्स, क्या, टिप्स के टिप्स की वजह से इन, इनका गाना फाइनल हुआ है और दो गाने इनके आए okay, So this film is very special to me as Amitabh said. My songs are finally done, so I'm really looking forward for it. And I just feel ಹರ ಗೇ ಹರ गाणं मला प्रचंड जास्त आवडलं आहे कारण की नुकतंच ताजं ताजा ऐकल्यामुळे ती अजूनही जी काही एनर्जी आहे ती माझ्यात कम्प्लिटली भिनलेली आहे मला प्रचंड आवडलं आहे गाणं खूप फ्रेश आहे खूप छान आहे मी आत्ता त्या कोरिओग्राफरशी पण बोलत होते की खूप सुंदर त्यांनी कोरिओग्राफ केलं आहे सई सिद्धार्थनी ते खूप चांग चांगलं परफॉर्म केलं आहे आणि इतकं की माझ्या डोक्यात चुकूनही खरं तर म्हणजे दिलमे गिटार हे गाणं आपल्या डोक्यात म्हणजे लहानपणापासून असं बसलेलं आहे कम्प्लिटली पण असं अजिबात नाही वाटलं मला की यू नो की ते गाणं कसं होतं काय होतं मला डोक्यात विचारच आला नाही मी इतकी प्रेमाने आणि हे गाणं बघत होते आणि फार जास्त आवडलं मला मला दुसरी गोष्ट खूप जास्त जी आवडली ती म्हणजे राजनी जे नव्या ढंगात हे गाणं केलं आहे ते इतकं छान आहे आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट क्षितिल पटवर्धन यांनी जे लिरिक्स लिहिले आहेत नवीन तर मला गाणं ऐकता ऐकता हा सगळा डान्स सगळा तामझाम सगळा माहोल बघता बघता माझ्या तोंडात खूप जास्त सुंदर आहे तुमची एंट्री छान आहे त्याबद्दल काय बोलायचं अरे बापरे थँक्यू सो मच मुझ, मला ॲक्च्युली खूप छान वाटलं की ट्रेलरमध्ये सुद्धा असं एकदम जेव्हा एंट्री होती आहे माझी तेव्हा मा मलाच असं भरून देते की म्हटलं अरे वा वा छान छान पण छान दिसतोय वगैरे त्यामुळे मला मला छान वाटतं आहे आणि माझ्या कॅरेक्टरचं नाव नीरज आहे आणि ऑन पेपर जेव्हा मी ते कॅरेक्टर वाचलं होतं तेव्हाच माझ्या मनात असं झालं होतं की कि आधी किती खरी मुलगी रेखाटली आहे शब्दांमधनं फक्त आधी तिने आणि ते आव्हान होतं माझ्यासाठी की आता ती खरी मुलगी तेवढ्याच खरेपणाने मला ती साकारायची होती पण मला असं वाटतंय माझ्यापरीने मी जेवढी मेहनत करू शकत होते मी केली आहे आणि आता ती मेहनत तुमच्यासमोर आहे त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी प्लीज चित्रपट पाहत्यासाठी सांगतो प्रेक्षकांना हेच की कम्प्लीट फॅमिली एंटरटेनर आहे कारण की तुम्ही बघताय ट्रेलरमध्ये पण की आपची सई म्हणते की बाबा आपजी श्रीदेवी म्हणते की तिच्या घरचे सगळे जे कॅरेक्टर्स आहेत ते सगळे खूप फिल्मी आहेत आणि प्रसन्नची एक अत्यंत वेगळी फॅमिली आहे त्यामुळे दोन्ही या फॅमिलीज अत्यंत वेगळ्या आहेत पण या वेगळेपणातही प्रचंड आपलेपणा आहे आणि तो कसा आहे काय आहे माझं त्यात कॉन्ट्रिब्युशन काय आहे सिद्धार्थ बोडके आमचा एक फार आणखीन एक टॅलेंटेड मित्र आहे त्याचं काय कॉन्ट्रिब्युशन आहे तर या सगळी जी भेळ आहे सगळी जी गंमत आहे तुम्हाला खूप जास्त आवडेल याची आम्हाला तरी आत्तापासूनच खात्री आहे त्यामुळे या सगळ्या गोष्टींसाठी प्लीज बघा श्रीदेवी प्रसन्न तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात दोन फेब्रुवारी ज्या गाण्यासाठी आम्ही खूप सारी मेहनत केली आहे आम्ही दोन तीन दिवस या गाण्याचं शूटिंग केलंय खूप दमलोय उन्हात अनाचं शूटिंग केलेलं आहे आणि ते जेव्हा मोठ्या पडद्यावर बघायला मिळतं तेव्हा खरंच भारी वाटतं या गाण्यासाठी मी आणि सईने जर का तुम्हाला आमचा डान्स आवडला असेल तर ते केवळ आणि केवळ पप्पू सर आणि मालू मॅम हे जे आमचे कोरिओग्राफर्स आहेत या दोघांमुळे हे घडलेलं आहे कारण आमच्यामध्ये डान्सबाबतीत दोघांमध्ये जरा बारीक कॉन्फिडन्स कमी होता सुरुवातीला पण जसं त्यांनी शिकवायला थोडं इझी करून समजवायला सुरुवात केली तसा तो कॉन्फिडन्स वाढत गेला आणि ते पदोपदी आम्हाला सांगत होते की नाही तुम स्टार लोक हो तुम्ही स्टार लोग हो हिरो हिरोईन ज्याचा नाचो तेव्हा रिअलाईज झालं की हो यार हे हे तसं करणं फार गरजेचं आहे आणि ते आम्ही दोघांनी कॅरी फॉवर्ड केलं आणि आज ते गाणं हिट होतं आहे लोकांना आवडतंय अजून आवडावं ही इच्छा आहे इंटरेस्टिंग आहे कारण मी आणि सई गेली दहा बारा वर्ष एकमेकांचे खूप जवळचे खूप घट्ट मित्र आहोत आम्ही एकमेकांना सिक्रेट्स शेअर करण्यापासनं ते आम्ही वेड्यासारखे रील्स करण्यापासनं ते सगळंच आम्ही एकमेकांबरोबर आम्ही करतो आणि आता पहिल्यांदा रोमॅंटिक वातावरणात एकत्र एकमेकांसमोर येणं वॉज अ टास्क पहिल्यांदा बट बिकॉज ऑफ आर डिरेक्टर विशाल मोडवे ते फार सोपं गेलं आणि इट्स अ ब्युटिफुल फिलिंग इट्स अ ब्युटिफुल इट्स अँड ऑनर टू वर्क विथ सई कारण ती फार मोठी ॲक्ट्रेस आहे ती खूप सिन्सिअर ॲक्ट्रेस आहे आणि तिच्याबरोबर काम करून आपल्यामध्ये सुद्धा एक चांगला कॉन्फिडन्स येतो चांगली सिन्सिअरिटी येते अँड इट्स अमेझिंग मला परत परत सईबरोबर काम करायला फार आवडतं ह्या सिनेमाचे चित्रीकरण कुठे कुठे जाणार चित्रीकरण झालेलं आहे आम्ही गोव्यात केलं आहे आणि मुंबई या दोन ठिकाणी आणि गोवा मुंबई आणि वेंगुर्ल्याचा एक भाग आहे जिथे आम्ही शूट केलं सो या तीन ठिकाणी या सिनेमाचं शूटिंग आहे काय बोलाय प्रेक्षकांना एवढंच सांगेन की जेवढं प्रेम तुम्ही माझ्या जिम्मा टूला दिलं जेवढं प्रेम तुम्ही माझ्या ओले आलेला दिलं तेवढंच प्रेम या श्रीदेवी सुद्धा द्या कारण खूप सुंदर सिनेमा आहे खूप गोड सिनेमा आहे आम्ही खूप मेहनतीनं केलेला आहे आणि आम्हाला खूप आवडेल जर का तुम्ही तुमच्या घरातनं उठून थिएटरमध्ये गेलात आणि आमचा सिनेमा बघितलात तुम्ही डिसअपॉईंट होणार नाही ही खात्री आमच्याकडनं थँक्यू सो मच दोन फेब्रुवारीला परत एकदा दोन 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 फेब्रुवारीला तुमच्या जवळच्या आमच्या सगळ्या थिएटर्समध्ये येतो आहे श्रीदेवी प्रसन्न